नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आता रब्बी हंगामाची सुरुवात करत आहोत तर गव्हाच्या पेरणीने. तर पाहूया आपण आज कोणता गहू पेरतो येतोय. आपलं गव्हाचं शेत सुरुवातीला एकदा रोटर करून घेतलं, त्यानंतर खूप पाऊस झाला त्यामुळे यामध्ये सोयाबीन उगवली. त्यानंतर आपण याला एक वखरपाळी दिली आणि त्यानंतर पठार करून घेतलं वावर. ते समोर पठार केलेलं दिसते आणि या ठिकाणी पेरणं झालं आहे. तर अशी वावराची मशागत केल्यानंतर या ठिकाणी आपण आज गव्हाची पेरणी करत आहोत. पेरणीसोबत सुपर फॉस्फेट खत देत आहोत आणि तिपणीच्या साहाय्यानं आपलं पेरणी चालू आहे. हा आपला गव्हाचा यशोदा सीडचा expert seven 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 सत्याहत्तर सत्याहत्तर हा वाण आपण पेरत आहोत. यावर्षी नवीन वाण आहे, सीड प्लॉट घेतलेला आहे यशोदाचा, खाण्यासाठी उत्तम आहे असं त्यांचं म्हणणं. आणि एकरी साधारणतः चाळीस ते पन्नास किलोच्या मधात बियाणे पडेल असा अंदाज आहे. थोडंसं या ठिकाणी आज पेरताना व्हील तिपणीचे उलटे झाल्यामुळे कमी पडलेलं आहे, तर त्यावर आपण परत दुसरी रिटर्न त्याच काकराने पेरणार आहोत. बघूया काय होतं नवीन प्रयोग यावर्षी. आणि या ठिकाणी आपला हा आज एकरभर गहू पेरून झालेला आहे. हा इकडे अजून पेरायचा राहिलेला आहे. हे असं शेत तयार झालेलं होतं. आपण यावर्षी कोणता गहू पेरत आहात आणि पेरणीसोबत कोणतं खत देणार हे कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.